हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही? ठीक आहात ना? तर अं, मी Manisha kulkarni तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवरती. तर आज जातो आहे आम्ही चिखलीला. तर अं, माझा बड्डे झाला परवाच्या दिवशी. तर अं, मला हे बड्डे गिफ्ट म्हणून यांनी मला आज ब्लॅक टॉप दिलेलं होतं. हे जे मी घातलेलं होतं ते ब्लॅक टॉप यांनी मला गिफ्ट केलेलं होतं. मग अं, मी यांना म्हटलं मला टॅटू काढायचा आहे. तर हे म्हटले म्हणे ठीक आहे म्हणे बाई, आटप म्हणे आपण जाऊया म्हणे टॅटू काढायला. तर आता तर इथे तुम्ही इथे तुम्ही बघू शकता आम्ही बसलो ॲटो. आता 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 आम्ही जातो आहे चिखलीला. तर हे बघा, अं, ही आमची चिखली आहे. तर आम्ही जातो आहे आता. तर फायनली आम्ही पोहोचलो टॅटू स्टुडिओमध्ये आणि आता दादा दाखवत आहे मला डिझाईन वगैरे. तर तुम्ही पुढे बघालच की अं, मी कोणती डिझाईन वगैरे चूज केली होती. तर तर आता ते मला टॅबमध्ये दाखवत होते डिझाईन वगैरे कशी काढायची कशी नाही तर, आणि सजेशन देत होते की तुम्ही अशी काढा तशी काढा. आणि इथे तुम्ही बघू शकता रिया रियांश पण आलेले होते, हे पण आलेले होते. हे तर म्हटले मला बिलकुल व्हिडिओमध्ये वगैरे घेऊ नको, पण आता तुम्ही बघा पुढे. त्यांनी टॅबमध्ये मला ही डिझाईन दाखवली होती. आणि काय झालं ना, मला सुचतच नव्हतं कोणती काढू कोणती नाही. तर त्यांनी असे खूप सारे प्रकार दाखवले मला टॅबमध्ये की तुम्ही ही काढा ती काढा. मग शेवटी मीच त्यांना म्हणाले की तुम्हीच सांगा, कारण की कसं होतं ना, आपण पहिल्यांदा जातो आणि मग काही समजत नाही आणि त्यांना कशी सवय असते ना रोजच्या रोज कोणती छान दिसेल कोणती नाही. तर तर ते मला असं बऱ्याच प्रकारची दाखवत होते. मग मी त्यांना सांगितलं ट्विन्स रि रिलेटेड असं काहीतरी दाखवा. मग त्यांनी मला असं दोन तीन ऑप्शन वगैरे सांगितले की तुम्ही हे काढा ते काढा. पण मग मग त्यांनी मला सांगितलं, मी त्यांना सांगितलं की मला उजव्या हातावर काढायची आहे समोरून. तर मग म्हणे ठीक आहे बुवा, काढूया म्हणे आपण. तर मग त्यांनी मला असं दोन तीन सजेशन दाखवले आणि ते म्हणे ते म्हणाले की खूप वेळ वगैरे लागेल, जसं क्रिएशन वगैरे करावं लागतं म्हणे ते कम्प्युटर वगैरेमध्ये. तर मग रिया रियांश बसलेले होते शांत मस्त आणि मी टॅबमध्ये बघत होते की कोणती छान वाटेल कोणती नाही. मग ते सांगत होते मला, पण मला काही सुचत सुचतच नव्हतं. मग त्यांनी परत सर्च वगैरे केलं आणि मला दाखवलं की ह्या ह्या म्हणजे ट्विन्स रि रिलेटेड तुम्ही ह्या ह्या काढू शकता म्हणून. तर मग ती दाखवत होती मला, आता बघा तुम्ही. पण तुम्हाला खरं सांगू का, म्हणजे मला म्हणजे मी टॅटू काढायला आले हेच खूप मला असं बेटर फिलिंग होत होतं. म्हणजे एवढा आनंद झाला होता मला की खूप, म्हणजे मला असं वाटलं नव्हतं की हे पटकन हो म्हणतील वगैरे, कारण की यांनी मला जसं टॉप गिफ्ट दिलं होतं, मग त्यामुळे मला असं वाटलं नव्हतं की ते हो इतके पटकन हो वगैरे म्हणतील म्हणून. पण thank you, कारण की खूप चांगले आहेत ते आणि माझी प्रत्येक इच्छा पूर्ण करतात खरंच. आणि मग त्यांनी फॉन्ट वगैरे दाखवला की नावाचा वगैरे रिया रियांशचा. तर मग आम्ही ते बघत होतो कोणतं छान वाटेल वगैरे. तर इथे तुम्ही बघू शकता बघा, इथे टॅबमध्ये तुम्हाला दिसतच असेल.
पण मला काही समजतच नव्हतं कोणतं वगैरे काय. तर मी त्यांना म्हटलं तुम्हीच सांगा बाबा कसं तुम्हाला सवय असते. मग ते सांगत होते की हे छान वाटेल, ते छान वाटेल, असं तसं. खूप सारे त्यांनी मला असे ऑप्स ऑप्शन्स सांगितले की तुम्ही हे काढा ते काढा, पण मग मला काही समजतच नव्हतं वगैरे. आणि यांना मी विचारलं तर हे मला म्हणाले की मला त्यातलं काही समजत नाही, कारण की यांनी माझं नाव हातावर गोंदलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना टॅटूचं वगैरे काही समजतच नव्हतं एवढं. मग ते म्हटले बा तू चूज कर म्हणे, तुला काय किती पैसे लागू दे पण तू बघ. मग रियांश नावाचं हे फॉन्ट सिलेक्ट केलं आम्ही, हे जे फर्स्टचं आहे ते. त्यांना म्हटलं हेच ठीक वाटत आहे, कारण की जास्त बटपट वगैरे असं काही आवडत नाही मला. मग ते म्हटले छान आहे म्हणे. आणि रियाचं पण असंच नॉर्म असं साधंसुद्धा असं छोटंसंच हे केलं, पण छान वाटलं. आणि माझी खूप दिवसापासून इच्छा होती टॅटू काढायची आणि माझ्या हातावर आहे टॅटू, आम्ही गोव्याला गेलो होतो तेव्हा काढलेला, पण मग तो फेंट झालेला होता. तर मग इथे मला माहीत झालं की एक टॅटू स्टुडिओ ओपन झालं म्हणून. मग हे मला म्हणाले तुला काय पाहिजे ग बड्डे गिफ्ट वगैरे. मग मी त्यांना म्हटलं मला टॅटूच काढायचा आहे. मग हे म्हटले ठीक आहे म्हणे आपण जाऊयात. मी मागे त्यांना म्हटलं, पण मला असं वाटलं हे काही एवढं सिरियसली घेणार नाही टॅटूचं वगैरे. पण हे मला पटकन म्हणाले की आटप आपण जाऊया म्हणे टॅटू काढायला. <clears throat> मला एवढा आनंद झाला की खूप, की जसं आपल्याला टॅटू काढायला नेता येत असं तसं. आणि हे दरवेळेस मला साडी वगैरे आणतात, त्याच्यामुळे मला असं वाटलं हे काय टॅटू काढायला नेणार नेणार आहेत आपल्याला. पण मग त्यांनी ने नेलं मला टॅटू काढायला आणि तुम्ही आता इथे बघू शकता. मग शेवटी नाव वगैरे ठरले कसे काय काढायचे. मग त्यांचं अर्धा तास पूर्ण क कम्प्युटरवर गेला, ते क्रिएशन वगैरे करायला खूप वेळ लागला, अर्धा पाऊण तास लागला. ते हातावर आता मेजरमेंट म्हणजे असं सिलेक्ट करत होते कोणती डिझाईन वगैरे कुठे छान दिसेल. माझं म्हणणं होतं थोडंसं समोरच घ्यायचं बा. मग ते म्हणले ठीक आहे बाबा ठीक समोर वगैरे घेऊ. मग त्यांनी असं फायनल ते जे ड्रॉइंग काढलेलं होतं त्यांनी ते त्यांनी दाखवलं की इथे इथे असं असं येईल म्हणून. मग म्हटलं ठीक आहे बाबा जसं थोडं समोरच घ्या. मग इथे मी बघितलं कोणतं छान वाटेल वगैरे, कारण की सेम होते ते, पण मग सेकंड नंबरचं सिलेक्ट केलं मी आणि थोडंसं समोरच काढलं, कारण की खूप मागे वगैरे छान नाही वाटत ना. मग त्यांना म्हटलं बाबा मला समोरच काढायचं आहे. मग त्यांचं म्हणत होतं थोडंसं मागे काढा काढा जसं छान दिसेल अजून, पण म्हटलं नाही नको समोरच ठीक आहे. मग शेवटी समोरचंच सिलेक्ट केलं, मला खूप आवडतं समोर वगैरे. ते म्हटले ठीक आहे म्हणे बाबा थोडीशी जागा कमी पडेल पण होऊन जाईल म्हणे. म्हटलं बरं ठीक आहे. पण त्यांनी पण एकदम छान व्यवस्थित काढला, खूपच व्यवस्थित काढला. आणि मला असं वाटलं नव्हतं की इतका छान काढ काढतील, कारण की मी गोव्याला हजार रुपये देऊन पण नुसतं गिरीश नाव काढलं त्यांनी आणि एक छोटंसं दिल असतं ना ते त्यात कलर वगैरे भरला होता. पण यांनी जे टॅटू काढला ना तो खरंच खूपच सुंदर काढला. तुम्ही पुढे बघालच की म्हणजे कसं वगैरे काढलं ते आता मला दाखवत होते की इथे इथे हा येईल. तर मग सिलेक्ट केली. हे दोन नंबरचं जे ऑप्शन आहे ना ते असे मला विचारत होते की हे छोटे छोटे जे फ्लॉवर आहेत तर ते घ्यायचे का. मी म्हटलं हो ठीक आहे हे घ्यायचेच म्हटलं.
आणि गेले रिया रियांश घरी. त्यांना आलेलं होतं खूप झोपा आणि मी त्यांना म्हटलं होतं बरं की यांना नको आणूयात आपण, कारण की मुली होत्या घरी सांभाळायला. आणि हे म्हटले नाही नाही म्हणे आपले लेकरं आहेत म्हणे, आपण जायचंच म्हणे त्यांना घेऊन, आणि त्यांना पण घरी बोर होतं म्हणे. तर म्हटले बरं बाबा ठीक आहे चला आपण नेऊया म्हटलं त्यांना घरी. त्यांना आलेलं होतं प्रचंड झोपा, कारण की एक वाजलेला होता. मी एवढी दमली होती खाली जाऊन की खूप. आणि तर मग आता इथे दादा तयारी करतायत टॅटूची. तर मग त्यांची थोडी सुरुवात चालू होती, म्हणजे ते सुई वगैरे काढणं, परत चेअर वगैरे ठेवणं व्यवस्थित असं तसं. तर इथे तुम्ही बघू शकता दादांचं डिझाईन आणि क्रिएशन करून झालं आता. तर आता बसलो आम्ही शेवटी. मला एवढा आनंद होता की खूप. आता रिया रियांश गेले घरी आणि आता ते थोडंसं पाणी वगैरे हे करून थोडंसं हात वगैरे क्लीन करून घेत होते व्हॅसलीन वगैरे लावून. तर इथे तुम्ही बघू शकता बघा त्यांनी थोडंसं पाणी वगैरे लावलं आणि थोडंसं काहीतरी लावलं वाटतं त्यांनी क्रीम वगैरे. तर आता बघा तुम्ही आता हां आता ते व्हॅसलीन का कोणती तरी ट्यूब होती, ते ट्यूब लावत होते. तर मस्त एकदम छान टॅटू काढला त्यांनी. मला असं वाटलंच नव्हतं की ते इतकी छान काढतील. हा जो दादा आहे तो त्यांचे व्हिडिओ वगैरे म्हणजे त्यांचं इन्स्टाला अकाउंट आहे एक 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 के टॅटू स्टुडिओ म्हणून. तर मग ते हे करत होते. ही जी आम्ही फायनल डिझाईन सिलेक्ट केली होती त्यांनी आता हात हातावर लावून घेतली माझ्या, आणि टिश्यू पेपर वगैरे ठेवून छान प्रेस वगैरे करून त्यांनी इतकी अलगद त्यांनी तो टिश्यू बाजूला केला आणि इतकी छान ते डिझाईन खाली हातावर माझ्या उमटली. खूप मला इतकं भारी वाटत होतं, खूपच भारी वाटत होतं, कारण की माझा आनंद गगनातच मावत नव्हता, कारण की माझी खूप दिवसापासून इच्छा होती. पण आता आता रिया रियांश गेले घरी, त्यांना येत होती खूप झोप. आणि बघा तुम्ही इथे बघू शकता, तुम्हाला डिझाईन दिसत असेल ही की किती छान दिसतीये. म्हणजे ही अर्थातच माझी चॉईस आहे. ते दादांनी थोडंसं म्हणजे मला थोडंसं हे दिलं की असं करा बा तसं करा, पण कशी वाटली तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर मला मला तरी खूपच आवडली ही. आणि म्हणजे मला तुम्हाला सांगू का, टॅटू काढूनच मला एवढा आनंद झाला की खूप, म्हणजे मला असं वाटलं नव्हतं की बुवा मी म्हणजे मी सहज त्यांना म्हणाले की जसं मला टॅटू काढायचा आहे, आणि ते पटकन म्हणाले हो ठीक आहे ठीक आहे जाऊया आपण म्हणून. तर आता बघा दादा इथे सुरू करताय. मला त्रास होत होता खरंच, मी तुम्हाला खोटं सांगत नाही. हे जेव्हा मशीन चालते ना हातावर तेव्हा खरंच त्रास होतो, पण माझा आनंदच खरंच गगनात मावत नव्हता. म्हणजे माझं ते दुखणं वगैरे मी सगळं विसरून गेलेले होते. माझी खूपच दिवसाची इच्छा होती, जेव्हा माझे ट्विन्स झाले तेव्हा मला असं वाटत होतं की यांचं नाव वगैरे आपण काढायचंच आहे हातावर, आणि आज माझी इच्छा पूर्ण झाली. दोन वर्षांनी, एक दीड वर्षांनी का होईना माझी इच्छा पूर्ण झाली. तर त्याच्यामुळे मला या त्रासाचं वगैरे काहीच वाटलं नाही. आणि ते दादांनी पण असं त्रास वगैरे होऊ नाही दिला, खूप छान आणि स्मूथली काढलं सगळं. तर इथे तुम्ही बघू शकता हे दादाचं क्रिएशन वगैरे चालू आहे हातावर.
पण जेव्हा ती मशीनची सुई चालत होती ना हातावर, तेव्हा खूप त्रास होत होत होता मला. म्हणजे असं जाणवत होतं खूप की बुवा आता काहीतरी असं म्हणजे असं सुई घुसती आपल्या का कातड्यांमध्ये असं होत होतं. पण मग कसं असतं, हौस कशी असते माणसाला, तसं झालं माझं खरं तर. पण छान वाटलं मला टॅटू काढला तर, खूपच मस्त वाटलं. आणि सारिका आलेली होती माझ्यासोबत आणि ती एवढी हसत होती मला की खूप, की काय मनीषा ताई तुला किती हौस आहे असं तसं. पण मग म्हटलं बाई तू शांत बस म्हटलं, कारण की कसं मला खूप दिवसापासून इच्छा होती खरंच. आणि ते ते दादांना पण मी मध्ये मध्ये एवढं थांबत होते की दादा तुम्ही थांबा, तुम्ही थांबा, म्हणजे ती सुई खूप टोचत होती ना म्हणून. पण असं मी जेव्हा गोव्याला गेली होती तेव्हा नाही का जेव्हा टॅटू काढला होता तेव्हा माझ्या हातातून खरंच अक्षरशः रक्त निघालेलं होतं. पण यांनी जेव्हा काढलं तेव्हा खरंच माझ्या हातातून रक्त पण नाही निघालं आणि काहीच नाही, फक्त घरी आल्याच्यानंतर हात सुजलेला होता. तुम्ही आता इथे बघू शकता त्यांचं असं खूप एकदम असं बारीक एवढे छान त्यांनी फ्लॉवर वगैरे काढले माझ्या हातावर, बटरफ्लाय फ्लॉवर, आणि त्यात कलरिंग वगैरे पण एवढं सुंदर केलेलं होतं त्यांनी. खूप म्हणजे असं बारीक क्रिएशन करत होते तो करत होते ते आतमध्ये फ्लॉवरमध्ये, बटरफ्लायमध्ये कलरिंग वगैरे. तर खूप छान काढलं पण त्याच्या दादांनी खरंच. म्हणजे कसं एखाद्याला कला अवगत असते ना, तर एवढी छान असते अवगत की खूपच मला खूप भारी वाटत होतं. आणि हे गेलेले होते रिया रियांशला घरी सोडायला आणि मी यांची वाट पाहत होते कधी येतात कधी नाही. तर मग हे आले आणि मग मला जरा बरं वाटलं. आणि फायनली तुम्ही बघू शकता एवढा सुंदर काढला होता त्यांनी टॅटू. तुम्ही खरंच बघा, कमाल, खूपच छान. मला ते एवढा आवडला आणि एवढं माझं एवढे दिवसाची वाट जी बघितलेली होती मी त्याचं अक्षरशः खरंच सोनं झालं असं मला वाटत होतं. खूपच छान काढला त्यांनी टॅटू, मला तो खूप आवडला आणि ते सर्वांनाही खूप आवडला. आणि जेव्हा त्यांनी माझा हात थोडा वॉश केला आणि जेल लावलं तेव्हा फायनल लुक तुम्ही टॅटूचा बघू शकता कसा आला तर. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की व्हि टॅटू कसा आला कसा नाही तर. Thank you. Shri Swami Samarth.